लोकसभा निवडणुकीचं वस्तुनिष्ठ विश्लेषण. Live marathi प्रस्तुत राजनीती दोन हजार एकोणीस.
नमस्कार, मी सरदार कर्ले. लाईव्ह मराठीच्या राजनीती दोन हजार एकोणीस या विशेष कार्यक्रमात दैनिक लोकसत्ताचे kolhapur जिल्ह्याचे प्रतिनिधी dayanand_lipare यांचं सहर्ष स्वागत. आज आपण त्यांच्याशी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गप्पा मारूया. अ, सर, अ, दोन्ही kolhapur जी kolhapur लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची सध्या काय स्थिती आहे?
kolhapur आणि हातकणंगले हे पश्चिम महाराष्ट्रातील दोन महत्त्वाचे मतदारसंघ असे मानले जातात, कारण kolhapur आत ज्याची सुरुवात होते ते राज्यभर पसरलं जातं असं kolhapurबद्दलचा एक संदेश आहे. त्यामुळं kolhapurकडं स्वाभाविक सगळ्यांचं लक्ष असणं महत्त्वाचं आहे. तर kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही मतदारसंघामधील प्रचाराला आता गती आलेली आहे. kolhapurमध्ये राष्ट्रवादीच्या वतीने धनंजय महाडिक आणि त्यांच्याविरुद्ध शिवसेनेचे संजय मंडलिक यांच्यामध्ये लढत सुरू आहे. शिवसेनेनं प्रचाराचीच मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात केलेली होती. म्हणजे तपोवन उद्यानामध्ये जो शिवसेनेचा महामेळावा झालेला होता तर तो प्रचंड प्रमाणामध्ये घेऊन शिवसेनेनं आपलं शक्तीप्रदर्शन केलेलं होतं. त्यामुळं सुरुवातीलाच शिवसेनेचं चांगलं वातावरण झालं आणि शिवसेनेला आणखी एक जमेची बाजू अशी ठरली की इथले काँग्रेसचे जे आमदार आहेत सतेज पाटील, तर त्यांनी व्यक्तिनिष्ठ स्वरूपातून विद्यमान खासदारांना विरोध केलेला होता आणि त्यांनी आपली भूमिका त्यांच्या विरोधात व्यक्त केली आणि ती त्यांचा प्रचाराचा बाण हा कुठेतरी शिवसेनेच्या बाजूनं जाताना दिसतोय. त्यामुळं ह्या पातळीवर सुरुवातीच्या पातळीवर संजय मंडलिक यांना वातावरण चांगलं झालेलं होतं आणि हे सगळं लक्षात घेऊन राष्ट्रवादीनं सुद्धा मग आपली बांधणी व्यवस्थित सुरू केलेली होती. राष्ट्रवादीचे उमेदवार धनंजय महाडिक यांनी मग जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीच्या सगळ्या प्रमुखांना एकत्र आणलं. त्याचबरोबर काँग्रेसचे जे सगळी प्रमुख मंडळी आहेत, मग काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे असतील, उपाध्यक्ष पी एन पाटील असतील, या सगळ्या मंडळींना एकत्रित करून प्रचाराची धुरा अशी व्हायला सुरू केलेली होती. शरद पवार यांची मोठी सभा गांधी मैदानामध्ये झाली होती, त्या सभेलाही चांगला प्रतिसाद होता. त्यामुळं सुरुवातीच्या टप्प्यावर काहीच्या प्रमाणात प्रचाराच्या पातळीवर पिछाडीवर असलेली राष्ट्रवादी आता परत एकदा प्रचारामध्ये गती घेताना दिसते. आणि या पातळीवर राजू शेट्टी यांनी सुरुवातीपासून एक प्रचार सुरू केलेला होता. अर्थात त्यांना प्रचार करताना त्यांची स्वतःचीच एक वोट बँक आहे, तो म्हणजे शेतकरी, आणि या शेतकरी वर्ग त्यांच्याशी बांधला गेलेला असल्यामुळं त्यांची प्रचाराची एक फेरी अगोदरच पूर्ण झालेली होती. तर त्यांचे जे स्पर्धक उमेदवार आहेत ते आहेत धैर्यशील माने. प्रभावी व्यक्ती वक्तृत्व आणि आकर्षक व्यक्तिमत्व याचा मिलाप त्यांच्यामध्ये झालेला आहे आणि तरुणांच्यामध्ये त्यांच्याविषयीचं एक आकर्षण आहे आणि या माध्यमातून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. भाजप आणि शिवसेना यांचं मोठं पाठबळ त्यांच्या मागं आहे आणि हे सगळं पाठबळ असल्यामुळं त्यांनी प्रचार आता गती घेतलेली दिसून येते.
दोन्ही मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी काय राहील?
यावेळी Kolhapur असू दे किंवा हातकणंगले या दोन्ही मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीच्या लढती होत आहेत. त्यामुळं मतदानाचा टक्का वाढावा हे अपेक्षित आहे आणि जिल्हा प्रशासनानं सुद्धा त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केलेले की या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान व्हावं, त्यासाठी त्यांनी वेगवेगळे उपक्रमसुद्धा राबवलेले आहेत. त्यामुळं मतदान टक मतदानाची टक्के वाढेल वाढेल असं दिसतंय, परंतु उन्हाचा तीव्रता ही यामध्ये मोठा अडसर होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सुरुवातीला आपण जर बघितलं की ज्या पहिल्या टप्प्यामध्ये जे मतदान झालेलं होतं त्या मतदानामध्ये राज्याची आकडेवारी आपण लक्षात घेतली तर मतदानामध्ये मागच्या तुलनेत घट झालेली आहे. तर तशी घट होण्याची शक्यता जी दिसते ती फक्त उन्हामुळं, कारण उन्हाची तीव्रता आता वाढत चाललेली आहे. पण मागच्या एवढी जरी झालं तरी पुष्कळ असे म्हणण्यासारखे आता तरी परिस्थिती जाणवते.
या निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा कोणता ठरतो, काय वाटतो तुम्हाला?
kolhapur चे विकासाचे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. इथली औद्योगिक वाढ होणं हे सगळ्यात महत्त्वाचं मत महत्त्वाचं आहे. तर इथल्या उद्योगाचा तर विस्तार होण्यासाठी जागेची मोठी गरज आहे. मोठ्या प्रमाणात भूखंड इथल्या उद्योजकांना हवे आहेत, तर ते उद्योगासाठी जागा मिळणं, ह्या इथला उद्योग जसा वाढत चाललेला आहे तसं तो उद्योग उद्योगाचे इथले जे त्यांचे उत्पादन आहेत ती देशविदेशामध्ये पोहोचवण्यासाठी इथलं विमानतळ हे सुसज्ज असणं आणि त्याच्यामध्ये अधिकाधिक त्याच्यावरच्या वेगवेगळ्या ठिकाणचे प्रवासाच्या सोयी झाल्या पाहिजेत. म्हणजे मुंबईला सातत्यानं आणि दैनंदिन विमानसेवा सुरू झाली पाहिजे. तिरुपती बालाजी याचबरोबर हैदराबाद इथं आता विमानसेवेवर भर दिलेला आहे, पण याच्याबरोबर आणखी विमानसेवा इथल्या मोठ्या प्रमाणात गतीनं वाढली पाहिजे. ह्या औद्योगिक पातळीवर जसं प्रयत्न होणं गरजेचं आहे तसं kolhapur चं पर्यटनाच्या बाबतीतसुद्धा kolhapur महत्त्वाचं आहे. कारण kolhapur ची अंबाबाई किंवा ज्योतिबा, जैन लोकांचं बाहुबली, नरसिंहवाडीचं दत्त देवस्थान ही सगळी देवस्थानं महत्त्वाची आहेत. त्याचबरोबर kolhapur मध्ये पन्हाळगड, विशाळगड अशी मोठी दुर्ग संपदा सु संपदासुद्धा आहे. त्यामुळे इथलं पर्यटन वाढण्याच्या दृष्टीनं खूप मोठी संधी आहे. तर हे प्रश्न सोडवणं किंवा या प्रश्नाचाही या निवडणुकीमध्ये मागोवा घेणं किंवा या प्रश्नासाठी मी आम्ही काम करतो याबद्दल उमेदवारांनी आश्वस्त करणं हे यामध्ये महत्त्वाचं आहे.
निवडणुकीचं वेगळं पण काय आहे?
यावेळी निवडणुकीमध्ये चुरस असल्यामुळं प्रत्येक उमेदवारांनी आपला प्रचार अधिकाधिक लोकांच्यापर्यंत कसा पोचेल या दृष्टीनं प्रयत्न सुरू ठेवलेले आहेत. त्यासाठी काही वेगळ्या पद्धतीचे फंडेसुद्धा वापरले जात आहेत. म्हणजे पारंपरिक पद्धतीचा जो प्रचार आहे की सभा, बैठका, पदयात्रा या माध्यमातून लोकांशी संपर्क साधणं हे जसं सुरू ठेवलेलं आहे तसं अलीकडची पिढी जी आहे ती पिढी टेक्नोसॅव्ही झालेली आहे. त्यामुळं या पिढीचं मुख्य संपर्काचं साधन आहे ते सोशल मीडिया आहे. त्यामुळं समाज माध्यमाच्या समाज माध्यमामध्ये ज्याचा प्रभाव आहे त्याच्याकडे त्यामुळं ज्यांचा या समाज मीडियामध्ये ज्यांचा प्रभाव आहे त्यांच्याकडे मतदार झुकल्या जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं प्रत्येक उमेदवाराने सोशल मीडियाच्या माध्यमातून आपली प्रतिमा उजळ करणं यावर भर दिलेला आहे आणि त्याचबरोबर विरोधकांचे दोष हेरून त्याच्यावर टीकास्त्र करणं यावर भर दिलेला आहे. त्यामुळे सोशल मीडियामध्ये जो जो उमेदवार प्रभावी ठरेल त्याच्या पारड्यामध्ये अर्थातच मतांचं दान पडेल हे या यावेळचं यावेळी वैशिष्ट्य ठरणार आहे.
दोन्ही मतदारसंघात कोण बाजी मारेल असं तुम तुमचा अंदाज आहे?
खरं तर हा प्रश्न खूप कठीण स्वरूपाचा आहे, कारण आपण बघतो की गेले महिनाभर प्रचाराची मोठी राळ उडालेली आहे आणि उमेदवार कोण असावा इथंपासून kolhapur मतदारसंघामध्ये गोंधळ होता, कारण कोण उमेदवार कुठल्या पक्षाकडून राहणार याबद्दल अनिश्चितता होती आणि ती अनिश्चितता अखेर दूर झाली आणि मागच्या वेळचे जे उमेदवार आहेत तेच उमेदवार परत एकदा रिंगणात राहिलेले आहेत. संजय मंडलिक यांना चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. एक शहरामध्ये अशी चर्चा होती की ते साठ सत्तर हजारपासून एक लाखाचं मताधिक्य घेतील अशा पद्धतीची मांडणी होत होती. त्याला काही वेगळी कारणंही होती आणि हे सगळं लक्षात घेऊन नंतर राष्ट्रवादीनं आपण प्रचारामध्ये कुठंतरी मागं राहतोय हे सगळं लक्षात घेऊन त्यांनी मग आणखी काही तंत्र अवलंबायला सुरुवात केली आणि बेरजेच्या राजकारणावर त्यांनी भर दिला. त्यातून जनता दल, शेकाप किंवा आर पी आयचे छोटे छोटे गट आहेत या गटांना त्यांनी आपल्याकडे खेचून घेण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले. त्यामुळं सुरुवातीच्या ह्या पातळीवर जे त्यांची जी पिछाडी जाणवत होती ती भरून काढण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. अर्थात या प्रयत्नाला नेमकं किती यश आलेलं आहे आणि ते प्रत्यक्ष मत म मत मतदानाच्या वेळी दिसणार का हा सगळ्यात महत्त्वाचा मत आहे. त्यामुळं आपल्याला असं म्हणता येतं की kolhapur असू दे किंवा हातकणंगले इथे चारही उमेदवारांना निवडून येण्याची संधी आहे. त्यात नेमकं निश्चितपणे कोण निवडून येईल हे आता सांगणं तसं खूप कठीण आहे.
आता ज्या काय आघाड्या झाल्यात किंवा महायुती झाली आहे, हे टिकतील की नाही टिकणार?
खरं तर लोकसभा निवडणुकीची रचना होत असताना ह्याच्यामागं विधानसभा निवडणुकीचं गणित प्रत्येक पक्षाने ठेवलेलं होतं, कारण लोकसभा निवडणुकीनंतर चार महिन्यांनीच विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि आता आपण जी काही ज्या स्वरूपाची रचना करू त्या रचनेचा पुढच्या काळामध्ये आपल्याला फायदा झाला पाहिजे असं त्यामागं समीकरण होतं आणि ते समीकरण डोळ्यासमोर ठेवूनच ही बांधणी झालेली आहे. त्यामुळं भाजप, शिवसेना यांची जी महायुती आहे त्या महायुतीचा फायदा त्या दोघं एकत्र येण्याला येण्यामुळं त्यांना होणार आहे. आणि दुसरीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी यांनी सुरुवातीपासूनच गेली दोन तीन वर्षापासून सुरू केले की आमची पुढची निवडणूक आम्ही एकत्रित लढवू, तर त्या दृष्टीनं ते एकत्र आलेत आणि त्यांना स्वाभिमानीसारखा एखादा पक्षसुद्धा आणखी मिळालेला आहे. त्यामुळं हे दोघांच्याही लक्षात आलेलं आहे की आपण आघाडी म्हणून निवडणूक लढवली किंवा महायुती म्हणून निवडणूक लढवली तर ते आपल्याला जास्त फायद्याचे होईल आणि सत्तेच्या जवळ जाण्याचं किंवा सत्ता समीकरण जुळवण्याच्या दृष्टीनं हे आपल्याला खूप सोयीचं आणि फायद्याचं ठरणार आहे. आणि हा त्यांचा त्यांनी जो विचार केलेला आहे तो विचार त्यांना फायद्याचा ठरणार आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये असंच चित्र राहील असं दिसतंय.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीमध्ये मनसेचा प्रवेशाची किती शक्यता आहे?
या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं प्रत्यक्ष आपला उमेदवार उभा केलेला नाही, तरीसुद्धा राज्याच्या राजकारणामध्ये मनसे आणि मनसेचे नेते आहेत राज ठाकरे हे विशेष चर्चेत आलेले आहेत. याचं कारण असं आहे की राज ठाकरे हे मागच्या निवडणुकीच्या वेळी नरेंद्र मोदी यांचे प्रशंसक होते, परंतु दोन तीन वर्षानंतर राज ठाकरे यांचा मोदींच्या एकूण कामकाजाविषयी दृष्टिकोन बदलला तर तो दृष्टिकोन बदललेला होता आणि त्यांना असं वाटत होतं की गुजरातप्रमाणे नरेंद्र मोदी हे देशाचा प्रगती करतील, परंतु त्यांच्या दृष्टीत तसं काय आढळलं नाही. त्यामुळे ते ज्या नरेंद्र मोदींचे जे प्रशंसक होते त्याच्या आता ते कठोर टीकाकार झालेले आहेत आणि आताच्या सभेत त्यांनी स्वतःचा उमेदवार न उभा करता नरेंद्र मोदींच्या विरोधात मतदान करा अशा पद्धतीची मांडणी सुरू केलेली आहे आणि ही मांडणी भाजप शिवसेनेला अडचणीचा आणणारी आणि त्याचा फायदा हा काँग्रेस राष्ट्रवादी आणि महाआघाडीला होईल अशा पद्धतीचं चित्र राज ठाकरेंच्या सभेतनं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे कुंपणावरचा जो एक वर्ग होता तो वर्ग राज ठाकरे जे म्हणतात त्या बाजूनं झुकताना कुठेतरी दिसून येतोय.
ते पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये ते सामील होतील विधानसभेच्या निवडणुकीत?
काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये सामील होण्याच्या दृष्टीने त्यांची वाटचाल चालू आहे असं म्हणायला शंका आहे, कारण kolhapur मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची पत्रकार परिषद झाली तेव्हा त्यांना या संदर्भात विचारलेलं होतं की राज ठाकरे तुमच्यासोबत विधानसभेला असतील का, तर त्यावेळी त्यांनी त्याच्याबद्दल स्पष्ट बोलायचं टाळलेलं होतं, परंतु त्यांच्या बोलण्यामध्ये अर्थ असा होता की ते कदाचित विधानसभेला आमच्यासोबत असतील असं त्यांच्या एकूण बोलण्याचा कल होता आणि ते लक्षात घेतले तर कदाचित राज ठाकरे हे महाआघाडीसोबत गेल्याचं पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून सुद्धा येईल.
आता पुढे आपण पाच सुपरफास्ट प्रश्न घेणार आहोत. देशात सत्ता कोणाची, यू पी ए की एन डी ए?
खरं तर आता ते सांगणं कठीण आहे, पण जास्त चान्सेस आहे ते एन डी एला.
राज्यात महायुतीला किती जागा मिळतील आणि महाआघाडीला किती जागा मिळतील?
यावेळी महायुतीच्या जागा घटतील, परंतु सगळ्यात जास्त जागा महायुतीच्या राहतील. काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा वाढतील, पण मागच्या पेक्षा त्या जागा वाढतील, परंतु ते दोन नंबरला राहतीलच.
जिल्ह्यातल्या दोन्ही जागा कोण जिंकेल असं वाटतं?
त्याच्याबद्दल निश्चितपणे सांगणं कठीण आहे.
मोदी, गडकरी, राहुल गांधी किंवा आणखी कोण पंतप्रधान होईल असं वाटतं?
पंतप्रधान होण्याचे जास्त चान्स आत्तासुद्धा नरेंद्र मोदींना.
धन्यवाद. आपण लाईव्ह मराठी मराठीच्या काय स्टुडिओमध्ये आलात आणि राजकारणाविषयी चर्चा केलीत याबद्दल धन्यवाद.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.